माननीय मुख्यमंत्री आपल्या भाषणामध्ये सांगतील, महिलांचं कष्टमय जीवन, त्यांना होणारा त्रास, संसार चालवताना येणाऱ्या अडचणी, आमच्या देशामध्ये महिलेला देवीचं स्थान आहे आणि म्हणून उज्ज्वला योजनापासून आयुष्यमान योजनेपर्यंत या महिला विषयामध्ये केंद्र आणि राज्य सरकारने एवढं काम केलं की जी माझी माता भगिनी एक संसार चालवते, एक घर उभं करते, साऱ्या समाजामध्ये तिचा आदर झाला पाहिजे, तिला मान सन्मान केला पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही विनंती करायला आलो, फार मोठ्या प्रमाणावर यश या वडगाव शेरीने मागच्या सगळ्या निवडणुकीमध्ये पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीला ताकद देण्याचं काम केलं. भविष्य काळात देखील हेच काम आपल्याला करायचंय. आपला आशीर्वाद, आपलं मार्गदर्शन आणि आपलं प्रेम हे आम्हाला पाहिजे. मी तर पुण्यात अनेक वेळेला अनेक भाषणं केली आणि पुढच्या काळात करत राहणार. मला असं वाटलं होतं की ही निवडणूक फार चुरशीची होईल. नाना काकडे आमच्या इथे बसले, आम्ही तयारी करत होतो सगळी. आम्ही काय काय केलं हे काँग्रेसवाल्यांना कळणं देखील अवघड आहे. लक्षात, या काँग्रेसला पुणे शहरामध्ये उमेदवार मिळणं अवघड झालं. त्या शिरूरमध्ये आयात करून उमेदवार आणला, त्या मावळमध्ये कोणी उभं राहायला तयार नाही. आणि मग अजितदादांचा स्वार्थ, स्वार्थ नाही काय पार्थ, याला बळीचा बकरा करावा लागला. पुण्यामध्ये मी रोज बघायचो की माझ्या पुढे कोण पैलवान शट्टू ठोकून येतो. जो पैलवान आला तो रेवड्या हातात घेऊन आला, रेवड्याची कुस्ती करायला आला. आणि माननीय मुख्यमंत्र्यांवर आमचे उमेदवार आरोप करतात, अहो ज्यांनी आयुष्यभर पक्षात राजकारण केलं, समाजकारण केलं नाही, त्यांनी भारतीय जनता पार्टीबद्दल बोलू नये. भारतीय जनता पार्टीच्या कुठे पोसाला देखील आपण पोचू शकत नाही. एक विचार, एक राष्ट्राचा विचार, देशाचा विचार, समाजाचा विचार घेऊन चाललेली पार्टी आहे आणि काँग्रेस दिवसेंदिवस संपत चाललेली आहे. त्यांचा एकच बाबा सगळीकडे फिरतो, पण आमच्या नरेंद्र मोदीच्या नावाने आमचे हजारो कार्यकर्ते देशभर फिरतात. आणि हा हिंदुस्थान जगाच्या पाठीवर एक वैभवशाली राष्ट्र म्हणून निर्माण करण्याचा संकल्प घेऊन आम्ही निघालो. बंधू आणि भगिनींनो, तुमचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे. आमच्याकरता आम्हाला काही करायचं नाही. परमेश्वर कृपेने आम्ही सुखी आहोत. हा समाज सुखी झाला पाहिजे, माझी महिला सुखी झाली पाहिजे, माझ्या झोपडपट्टीतला माणूस सुखी झाला पाहिजे, कामगार सुखी झाला पाहिजे. बच्ची कच्ची झोपडपट्टीतली शिक्षणाअभावी अज्ञानी राहतात, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे. असा समाजाचा विचार घेऊन या राज्यामधल्या मुख्यमंत्र्यांनी 50 वर्षात ज्यांना काही जमलं नव्हतं ते करून दाखवलंय. आणि म्हणून तुमच्या कशा शिव्या शापाची आम्हाला गरज नाही. माननीय मुख्यमंत्र्यांवर तर आपण आरोपही करू नका.
मला एवढीच विनंती आपल्याला करायची आहे की आम्ही केलेलं काम, राष्ट्रवादाचा विचार, देशाप्रित्यर्थ असलेलं आपल्या सगळ्यांचं प्रेम, नरेंद्र मोदीजींसारखा नेता आणि महाराष्ट्र देवेंद्रजी सारखा नेता, अशी एक चांगली मोठ जमलेली आहे. आपण सगळे आशीर्वाद द्याल आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये काँग्रेसचं डिपॉझिट ठेवायचं का नाही याचा निर्णय आपल्या सगळ्यांना घ्यावा लागणार आहे आणि प्रचंड मताने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI या युतीच्या मागे उभं राहावं एवढीच विनंती या निमित्ताने करतो.